Shivaji Maharaj, Sambhaji Maharaj, राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक करावी म्हणून सातत्याने त्यांनी सोशल मीडिया असेल आणि इतर जी माध्यमं आहेत त्याच्यावर विषय लावून धरला. त्या सगळ्या शिवप्रेमींचं पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला या सगळ्या ह्याला आणि त्यामुळं शासकीय यंत्रणेवर दबाव आला आणि पोलीस यंत्रणेनं सुद्धा चांगलं काम केलं. आमचे वकील आशिम सरोदे असतील, माझे सगळे सहकारी असतील, सगळे पाठीमागे राहिले आणि एका विकृत व्यक्तीला, विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल समाधान आहे. पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा एक नराधम आज तेलंगणामध्ये सापडल्याची, म्हणजे तेलंगणामध्ये सापडल्याची चर्चा मी ऐकतोय. त्याला आता तेलंगणा पोलिसांनी अटक केली का हे आतापर्यंत मला माहीत नाही, पण एक महिना त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन असताना तो एकतर तेलंगणा हवाई मार्गे गेला, एकतर तो बाय रोड गेला. मग दोन्ही मार्ग जर त्यांना अवलंबले असतील तर एक महिना त्याच्या अटकेला का लागला? उशिरा का होऊ देत, पण तेलंगणा पोलिसांनी जर त्याला अटक केली असेल तर पुढची प्रक्रिया एवढी भयंकर असली पाहिजे किंवा त्याला इतका वचक बसला पाहिजे, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने संदेश दिला पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला की उद्या चालून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असा रात्री 12 वाजता दारू पिऊन कोणी अपशब्द वापरत असेल, अशा प्रकारे कोणाला धमक्या देत असेल, अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांचा अपमान करत असेल, शंभूराजांचा अपमान करत असेल, तर असा भामटा हा देशद्रोहापेक्षा कमी गुन्हेगार नाही. आज कामराच्या
महत्वाची गोष्ट आहे की कोरटकर हे आत्ता प्रकरण आज एक महिन्यानंतर पुढे परत आलेलं आहे. आम्ही रोज ह्याच्यावर बोंबाबोंब करतोय, आवाज उठवतोय, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, सावित्रीबाई फुलेंचा अपमान असेल, किंवा मग जसं मध्ये कोणीतरी बोललं होतं की आंबेडकर बोलणं आता फॅशन झालेलं आहे, हे कधी आम्ही सहन करणार नाही. हा महापुरुषांचा अपमान आहे किंवा ही आमची दैवत आहेत आणि ह्यांना अटक झाल्यानंतर कशी ट्रीटमेंट हे सरकार देत आहे हे पण पाहणं गरजेचं आहे. आता अक्का कुठे आहेत, कुठच्या जेलमध्ये आहेत, काय करतात हे आपल्याला माहिती आहे, कारण औरंगजेबाने आपल्या डोळ्यासमोर पूर्ण आता दुसरं चित्र रंगवलेलं आहे.